नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. शिवाजी महाराज प्रेरणेचे अखंड स्रोत सुधीर कदम. शिवाजी महाराज हे महान योद्धा, कुशल राजा आणि समाजसुधारक होते. त्यांनी अनेक पराक्रम गाजवून मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी अनेक वर्ष मुघलांशी लढा दिला. त्यांनी अनेक वाईट प्रथा आणि अंधश्रद्धा स्वतःच्या वर्तनातून दूर केल्या. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे आपल्यासाठी अखंड प्रेरणास्रोत आहे, असे विचार शिवव्याख्याते शिक्षक सुधीर कदम यांनी शिवाजी महाराज एक प्रेरणास्रोत या विषयावर बोलताना मांडले. ते शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. ते संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयात आयोजित शिवजयंती कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांवर आधारित नलिनी कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रिकेचं प्रकाशन करण्यात आलं. राजश्री टोपकर व प्रियंका गवळी यांनी शिवगर्जना सादर केली. राजश्री टोपकर यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा उद्देश व रूपरेषा स्पष्ट केली. मान्यवर मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं प्रतिमापूजन व अभिवादन करण्यात आलं. मान्यवरांच्या स्वागतासाठी संगीता मोहिते यांनी शिवाजी महाराजांचा ध्येय मंत्र सादर केला. आलिशा नदाफ यांनी शिवाजी महाराजांवरील दीर्घकाव्य सादर केलं. प्रियंका गवळी आणि दामिनी आठवले यांनी आपल्या मनोगतातून शिवचरित्रातील प्रसंग सादर केले. प्राध्यापक पी एस शेंडगे यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनातील दोन प्रसंग सादर करून शिवशुभेच्छा दिल्या. प्राध्यापक डॉक्टर एम एस उभाळे यांनी विद्यार्थी परिषदेतील विद्यार्थिनींची नावे घोषित केली. विद्यार्थी परिषदेतील विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. निकिता शहा यांनी प्रमुख वक्त्यांचा परिचय करून दिला. श्री सुधीर कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एम पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत सादर केलंय. मनीषा शिंदे व मोनिका पाटोळे यांनी सूत्रसंचालन केलंय, तर प्रियंका पुजारी यांनी आभार अभिव्यक्त केलंय. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक पी शेंडगे यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर एम एस उभाळे, प्राध्यापक डॉक्टर अर्चना चिखलीकर, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मी भंडारे, प्राध्यापक डॉक्टर डी टी खजूरकर, प्राध्यापक ए आर पंडित, ग्रंथपाल प्राध्यापक ए जी पाटील, श्री सुनील कुंभार, सुजाता हजारे व हनुमंत वाघमारे यांनी सहकार्य केलंय.